त्यावेळेस नामदेवरायांचं कीर्तन चंद्रभागेच्या वाळवंटात व्हायचं. किती गोड वर्णन केलंय. नाचता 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 देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता
नाचता नाचता नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता
हे नाचता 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 देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता
नाचता नाचता नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, देवाचा गळला पितांबर. नाचता नाचता
हे सावध होई देवा ऐसे बोले कबीर,
सावध होई देवा ऐसे बोले कबीरा.
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
हे नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी,
नामदेव कीर्तन करी, नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाथ पांडुरंग, पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी.
हे नाचता नाचता देवाचा गळला पितांबर,
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
हे नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
हे सावध होई देवा ऐसे बोले कबीर,
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
सावध होई देवा ऐसे बोले कबीर.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नामदेवरायांचं कीर्तन होतंय आणि त्या कीर्तनामध्ये देव नाचतोय. म्हणजे देवाला सुद्धा कळालं नाचायचं कुठे. देवाला कळालं नाचायचं कुठे ताई? कीर्तनात. <laughs> धन्यता दिली. धन्य जगी तोची एक वरातीत नाचे.
हरिरंगीनाचे
वरातीत नाही बरं, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे.
हरिरंगीनाचे राम
हा, हरिरंगामध्ये रंगणाऱ्याला धन्यता दिली, वरातीत रंगणाऱ्याला नाही. महाराज नामदेवरायांचा अधिकार फार गोडी. आणि नामदेवराय भगवंताकडे मागताय. माणूस मागतो कधी? ऐका, शास्त्रामध्ये, वाङ्मयामध्ये किंवा व्यवहारामध्ये मागण्याची तीन कारणं. कधी माणूस मागतो? एक, गरज. माणसाला गरज असली का माणूस मागतो, एक. दुसरी गोष्ट परंपरा. परंपरा असली का माणूस मागतो, दोन. आणि तिसरी गोष्ट सवयी. नीट ऐका, फार गोड चिंतन. गरज असली का माणूस मागतो. हा, आताच मी गाडी घेतली, पण मला वाटलं आता बदलावा, आता घेतली अजून भारी घ्यावा, प्रवास वाढलाय म्हणून. आता वीस लाखाची गाडी, पंधरा लाख रुपये माझ्याकडे आहे, पाच लाख माझी काय झाली? गरज झाली. काय झाली ढगे मामा? गरज झाली. हा, मग पाच लाखाची मी मदत कोणाकडनं घेणार? एक तर बँकेकडनं कर्ज घेणार, सरकारी पतपेढी असेल किंवा मित्र परिवार असेल किंवा तुमच्या मधल्याच्या एखाद्याला म्हणल, लहान तात्या आले, तात्याला म्हणल, तात्या मला गाडी घ्यायची, पाच लाख द्याल का? द्याल का? कीर्तनात तरी हा म्हणा, माझी इज्जत नका घालू म्हणजे झालं. हा, देतील ते, काही अडचण नाही, त्यांना माहिती आहे बुवा आता सक्षम आहे, पाच नाही दहा दिले तरी परत दिला. आता ऐका, माणूस मागतो कधी? माणसाला गरज असली का माणूस मागतो, एक. दुसरी गोष्ट परंपरा. काही वेळा मागायची गरज नाही, माणूस मागतो कधी? गरज असली का माणूस मागतो, एक. माणूस कधी मागतो? परंपरा असली का माणूस मागतो, दोन. आणि काही लोकांना गरजही नसती, <laughs> परंपराही नसती, कोणी दिसलं का <laughs> द्या ना, या मुसकाटा ठेवा धरून. काय काही ना गरजही नसती, परंपरा नसती, पण मागण्याची घाणेरडी सवय असती. आणि जे असे मागतात ना, तुकोबराय तर डायरेक्ट म्हणता पाच लिटर राखेलचा डबा घ्या, त्याच्यावरती टाका आणि त्याला काडी लावा. जळोजीने लाजीरवाने भिक्षापात्र अवलंबने.
देवाने
पण का तुका म्हणी, काय म्हटले तुकोबराय? करी ब्रह्मांड ठेंगणे.
हात पसरी जिने दिक त्याचे, हात पसरी जिने दिक त्याचे.
हात पसरी जिने देखत्याचे, हात पसरी जिने देखत्याचे.
हे तुका करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरे जिने दिका त्याचे, हात पसरे जिने दिक त्याचे, हात पसरे जिने दिक त्याचे.
हो तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने दीक त्याचे, हात पसरी जिने दीक त्याचे, हात पसरी जिने दीक त्याचे.
महाराज तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरे जिने ठीक तयाचे. महाराज संत महात्म्यांनी कधी मागितलं नाही. आजच्या अभंगातनं नामदेवराय मागताय, का मागताय लक्ष द्या. मग नामदेवरायांना गरज आहे का? एक. नामदेवरायांची मागण्याची परंपरा आहे का? दोन. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, नामदेवरायांना मागण्याची सवय आहे का? तीन. आज का मागताय तर याचं कारण सांगेल. गरज गरज आहे का नामदेवरायांना? तर पाहूया गरज आहे का. महाराज खरे भगवत भक्त हे कधी संसारामध्ये त्या ठिकाणी त्यांचं लक्ष नसतं. जगद्गुरु तुकोबरायांचा विचार जर केला, संसाराच्या नावे घालोनिया शून्य.
घालून
महाराज संसाराला तुम्ही आम्ही चिटकलेलोय. मला खरं सांगा, माझ्यासह सगळे संसारिक आहे, सगळे. आई संसार एवढ्या वर्षापासून करताय तुम्ही, संसार सुखी का दुःखी आहे? दुःखी आहे. मग हा कार्यक्रम संपल्यावर घरी जाणारच नाही ना? हा जाणार. याचं कारण संसाराचा परिणाम कळालाय, परिचय झालेला नाही. संतांना परिणामही कळाला आणि परिचय सुद्धा झाला. कशाचा? संसाराचा. ऐका, नामदेवरायांना मागण्याची गरज आहे का हा मुद्दा आपल्याला पाहायचा. काय झालं म्हणे, नामदेवरायांची पत्नी एक दिवस धुणं धुवायला गंगेवरती गेली. पूर्वीच्या काळी माता मावल्या जायच्या, पण आता गंगाच आपल्या घरात आली, त्याच्यामुळे कुठे जायची गरज नाही. आणि मग गेल्याबरोबर त्याच पंढरपुरामध्ये रुक्मिणी मातेचा एक भक्त राहत होता, ज्याचं नाव होतं परिसा भागवत. काय होतं? परिसा भागवत. रुक्मिणी मातेनं प्रसन्न होऊन त्याला परिस दिलेला असतो. हा परिस काय करतो? हा लाकडाचं सोनं करतो. बरोबर ना? झोपले नाही ना सगळे? हा लोखंडाचं सोनं करतो. आणि ज्यावेळेस परिसा भागवताची पत्नी सुद्धा गंगेवरती आली, नामदेवरायांची पत्नी रडू लागली.
परिसा भागवताच्या पत्नीनं विचारावं, का ग का रडते? शेवटी एका मैत्रिणीला दुसऱ्या मैत्रिणीचं दुःख पाहवत नाही. जवळ घ्यावं, का रडते सांग ना. सांगितलं, अगं बाई माझ्या नवऱ्याचं संसारात लक्षच नाही, नाही लक्ष. काय झालं म्हणे, किती दिवस झाले पोरांना काही गोडधोड सुद्धा खाल्लेलं नाही. मग या परिसा भागवताच्या पत्नीनं म्हणावं, काळजी करू नको, माझ्या नवऱ्याला रुक्मिणी मातेनं परिस दिलाय, घेऊन जाय, थोडस भंगार गोळा कर, त्याचं सोनं तयार कर आणि तुला पाहिजेल तसं त्या ठिकाणी पोरांना गोडधोड खाऊ घाल. आता मैत्रिणी एकमेकींना साड्या असतील, दागिने असतील, एकमेकींना शेअर करत असतात. तसं परिसा भागवताच्या पत्नीनं नामदेवरायांच्या पत्नीला परिस द्यावा. नामदेवरायांची पत्नी घरी आली, तो परिस घेतला, लोखंड थोडस गोळा केलं आणि गोळा करून केलं काय, सोनं तयार केलं, ते बाजारात विकलं सोनाराला आणि पैसे घेतले आणि घरामध्ये पंचपक्वानाचा बेत केला. नामदेवराय आले आणि नामदेवरायांना विचारावं, अगं एवढा घमघमीत वास कसा येतोय आणि याच्यासाठी तुझ्याकडे पैसे आले कुठून? नामदेवरायांच्या पत्नीनं म्हणावं, माझ्याकडे होते, माता माऊल्यांकडे असतात, साखरेच्या डब्यात, हा गुळाच्या डब्यात नाही, गुळाच्या नसतात, तेलाच्या अजिबात नाही, त्यांच्याकडे असतोच तो स्टॉक. आता तर पंधराशे महिन्याला येणार आहे लाडकी बहीण योजना. मी विचार केला हे पंधराशे महिन्याला येणार आहे, पण आमच्या प्रत्येक पाकिटातून पंधराशे गायब होतात, त्याचं काय करायचं? विठ्ठला. नामदेवरायांच्या पत्नीनं म्हणावं, माझ्याकडे होते मी ते वापरलं आणि पोरांसाठी गोडधोड आणलं. नामदेवरायांना विचारावं, खरं सांग, तुला माझी शपथ आहे. घडलेला सगळा प्रकार त्या ठिकाणी नामदेवरायांच्या पत्नीनं सांगावा. माझ्या मैत्रिणीकडनं मी परीस आणला, त्याचं सोनं केलं आणि पोरांसाठी केलं, मला काही नको. किती दिवस झाले पोरं लोकांच्या त्या ठिकाणी ताटात पाहता, अहो लेकरांना काहीतरी गोडधोड भेटावं म्हणून हे केलं, माझा याच्यात काही स्वार्थ नाही. नामदेवराय म्हणाले, तो परीस कुठे दाखव. नामदेवरायानं तो परीस घ्यावा, जावं आणि चंद्रभागेच्या वाळवंटात जाऊन चंद्रभागेत फेकावा. दुसऱ्या दिवशी परिसा भागवताची पत्नी आली, अगं माझा परीस दे. रडावन सांगावं, तुझा परीस माझ्या यांनी चंद्रभागेच्या आतमध्ये फेकून दिला. रडू लागली आणि परिसा भागवताला ज्यावेळेस कळालं का माझा परीस फेकलाय, जावं नामदेवरायांच्या दारासमोर उभं राहावं म्हणावं, ए नाम्या, स्वतःला भगवत भक्त समजतो. अरे द्रव्याची ये मागे कळी काळाचा लाग हा लोकांना त्या ठिकाणी उपदेश करतो. नावडे जनधन माता पिता हा लोकांना उपदेश करतो. अरे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हाला पैशाची गरज नाही, विठ्ठल आमुचे धन, हा टाळ्या चिपळ्या आमचे धन आहे, हे जगाला ओरडून सांगतो आणि दुसऱ्याचा परीस चोरतो. तुला लाज वाटत नाही? नामदेवरायांना वाईट वाटलं. परमात्म्याची त्या ठिकाणी आराधना केली. त्या परिसा भागवताचा हात धरला आणि हात धरल्याबरोबर चंद्रभागेच्या वाळवंटात घेऊन गेले. त्याला चंद्रभागेच्या बाहेर उभं केलं. आतमध्ये चंद्रभागेत गेले आणि चंद्रभागेमध्ये हात टाकून काही दगड वरती काढली ओंजळीत. पण जेवढे हातामध्ये आले नामदेवरायांच्या स्पर्शानं प्रत्येक दगड परीस झाला. मग नामदेवरायानं परिसा भागवताला म्हणावं, परिसा ए तुझा कोणचा परीस याच्यात ओळखून घे, मला बाकीचे फेकून द्यायला. महाराज नामदेवरायांचा अधिकार परिसा भागवताला कळाला. मला महत्वाचा मुद्दा असा सांगायचा आहे, नामदेवराय आजच्या अभंगातून मागताय. अरे ज्या नामदेवरायांच्या हाताच्या स्पर्शानं दगडाचा परीस होतो त्या नामदेवरायांना मागण्याची गरज आहे? अजिबात नाही. पण तुम्ही आम्ही देवाकडे काय मागावं म्हणून नामदेवराय मागता. विठ्ठला.
ढल ढल.
दुसरा मुद्दा परंपरा. नामदेवरायांना मागण्याची गरज नाही. मग नामदेवरायांची परंपरा आहे का? जर परंपरेचा विचार केला.